लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट सातवा हप्ता जमा झाला आता लगेच सुरू करण्यात आलेला आहे आहे नवीन वेळापत्रक देखील राज्य शासनाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी आदिती तटकरे मॅडम यांना सूचना दिली आणि आदिती ताईंनी सुरुवात केली महायुतीच्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी हो योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसांमध्ये टप्प्याटप्प्यानी आपण या लाभाचं वितरण करणार आहोत आज महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं चार ते पाच दिवसात टप्प्या टप्प्याने याचं वाटप होणार आहे आज साधारणपणे चार ते पाच जिल्हे असणार आहे अजून तीन योजनांचे पैसेही तुमच्या खात्यात देणार आहेत तीन योजना अजून मध्ये सुरू करण्यात आल्या आहे एका योजनेचे आठशे तीस एका योजनेचे एक हजार आणि एका योजनेचे दहा हजार रुपये अजून तीन मेसेज तुम्हाला बारा तासाच्या येणार आहेत पहा या तीन योजनेमध्ये तुम्हाला नंबर लावायचा कसा तर लगेच तेही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून घ्या तीस सेकंदाच्या आत एक फॉर्म भरून तुम्हाला आणि रुपये तासाच्या आत जमा होतील लाडकी बहीण योजने संदर्भात अतिशय मोठी अपडेट सर्वात आधी आपण अपन आपल्या चॅनलवर घेऊन येत आहेत फेब्रुवारी हप्त्याची सुरुवात करून टाकलेली आहेत महिलांच्यासाठी खुशखबर आहेत आता फेब्रुवारीचा हप्ता लगेच मिळणार आहे पण काही महिला आता अपात्र ठरणार आहेत कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत आणि कोणत्या महिलांना तीन योजनांचे अजून तीन योजनांचे पैसे मिळणार आहेत याची माहिती तुम्हाला आता मिळणार आहे ज्यांना सातवा हप्ता मिळाला नाही त्यांना पैसे कधी मिळणार आहेत या संदर्भात देखील महत्त्वाची माहिती आज आपण देणार आहोत मागचे पैसे राहिलेल्या महिलांसाठी एक शेवटचा उपाय देखील व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहेत ज्यांना जानेवारीचे हप्ते मिळाले नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार का या संदर्भात देखील मोठी अपडेट आता इथून पुढे तुम्हाला मिळणार आहेत बारा तासाच्या तीन योजनांचे पैसे एका योजनेचे आठशे तीस एका योजनेचे एक हजार आणि एका योजनेचे तब्बल दहा हजार रुपये तुम्हाला आता मिळणार आहे व्हिडिओ स्किप न करता पहा कारण की तीस सेकंदात फॉर्म कसा भरायचा आणि या तीन योजनामध्ये नंबर कसा लावायचा याची माहिती तुम्हाला देणार आहेत व्हिडिओमध्ये आठव्या हप्त्यासंदर्भात सर्व माहिती तुम्हाला देणार आहेत कारण की आता सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे काही महिला आता योजनेतून अपात्र ठरणार आहे तुम्हाला आठवा हप्ता मिळवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पात्रा तुम्हाला तीन योजनांचे पैसे मिळवायचे असतील आठशे तीस एक हजार आणि दहा हजार तरीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पात्रा तुमच्या खात्यात आता बारा तासाच्यात एस एम एस येणार आहे तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा झाला नसेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे महिलांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे तीन योजनांचे पैसे आता तुम्हाला मिळणारच आहेत पण गॅस सिलेंडरची योजना घरकुल योजना त्याचबरोबर सोलर यूजची योजना त्याचबरोबर लाईट बिल माफीची योजना सुरू करण्यात आलेली आहे तर त्या संदर्भात देखील राज्य सरकारने एक सूचना जारी केलेल्या आहेत तर त्याची माहिती तुम्हाला आता मिळणार आहे राज्य सरकारने काल परवा सांगितलं होतं की एकही एक निकष बदललेला नाही लाडक्या बहिणीला कोणताही निकष बदललेला नाही आजपर्यंत जेवढे निकष होते सर्व निकष ठेवलेले आहेत ज्या माध्यमांकडून ज्या चुकीच्या बातम्या येत आहेत त्याकडे दुर्लक्ष करा आदिती तटकरे मॅडम आदिती तटकरे मॅडमने महिलांना अजून एक खुशखबर दिलेली आहे पण त्यातच राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदेसाहेब तर त्यांनी लाडक्या बहिणींना एक वचन दिलेलं आहे राज्याचे लाडके देवाभाऊ तर त्यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी हप्ता सुरू करून टाकलेला आहे कालपासूनच वितरण सुरू झालेलं आहे लगेच पहा पण त्यानंतर आदिती टटकरे मॅडमने लेटेस्ट अशी माहिती सांगितलेली आहे लक्षपूर्वक ऐका आता हो आठवा हप्ता तुम्हाला मिळवायचा असेल लवकरच देण्याचा त्यामध्ये विचार आहे तुमच्या जिल्ह्यात आज नंबर आहे का लगेच पाहून घ्या तीन योजनामध्ये तुम्हाला नंबर लावायचा असेल तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत पण लक्षपूर्वक पहा या ठिकाणी जे आहे Uh, जे uh, लेट हप्ता जो आला होता जानेवारीचा हप्ता लेट आला साधारणपणे जानेवारीचा हप्ता फार सव्वीस जानेवारीपर्यंत आला काहींना सत्तावीस जानेवारीला आला किंवा काहींना फार लेट आला पण आता फेब्रुवारीचा हप्ता लेट होणार नाही सरकारने दिली खुशखबर लेट होणार नाही पण सगळ्यात महत्त्वाची बाब आता याच्यामध्ये अशी आहे की आता लाडक्या बहिणी स्वतःहून अर्ज करत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको या महिला काल का अर्ज करत आहेत आता कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत कोणत्या महिलांना आठवा हप्ता मिळणार नाही आणि कोणत्या महिलांना अजून तीन योजनांचे पैसे मिळणार सगळ्यात मोठी खुशखबर आहे आता पहा झालं काय की योजनेचे निकष बदलले नाही लाडकी बहीण योजनेच्या मंत्रालया अंतर्गत चालते का त्या आदिती तटकरे म्हणाल्या निकष बदलणार नाही पण निकष काय होते ते एकदा लक्षपूर्वक ऐका कारण की आता अजून तीन योजनांचे पैसे तुम्हाला आता मिळणार आहे आणि त्या योजनांचे पैसे मिळवण्यासाठी या निकषांची गरज आता तुम्हाला इथून पुढे पडणार आहे लक्षपूर्वक ऐका ती निकष कुठले होते ते निकष कुठले होते की चारचाकी वाहन घरामध्ये दुचाकीच्या ऐवजी पुढचं कुठलंही वाहन असेल ट्रॅक्टर सोडून तर तुम्हाला हप्ता बंद होणार होता दुसरी गोष्ट अडीच लाखाच्या वर उत्पन्न अशाही काही महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न नंतर वाढलं त्यांनी अर्ज करून स्वतः सांगितलं की आम्हाला लाभ नको आमचं उत्पन्न वाढलं सरकारी नोकरी घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा स्वतः महिला सरकारी नोकरदार असेल तरी देखील त्यांचा त्यांनी काही महिलांनी स्वतः अर्ज करून सांगितलं की आम्हाला आता हे पैसे नको महिलांचं कौतुक होत आहे पूर्ण राज्यभरातून या महिलांचं कौतुक होत आहे सत्ताहून पुढे आल्यात महिला आता तुम्हाला काय करावं लागणार आहे आठव्या हप्त्यासाठी हे जाणून घ्या कारण की आता काही महिला अपात्र ठरणार आहेत आठव्या हप्त्यासाठी आज आठवा हप्ता सुरू होतो आहे तीन योजनांचे पैसे अर्जंटमध्ये सुरू करण्यात आले बारा तासात मेसेज येणार आठशे ये तीस एक हजार आणि दहा हजार या कोणत्या योजना तुमच्या जिल्ह्याचं यादीत नाव आहे का पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की आता ज्या महिला अशाही आहेत की ज्यांना आता जानेवारीचा हप्ता जरी मिळाला असेल पण जर त्या निकषात बसल्या नाही घरामध्ये फोर व्हीलर किंवा अजूनही अशा महिला आहेत की ज्या इतरही योजनांचा लाभ घेताय लक्षपूर्वक आहे आता ही बातमी तुम्ही कोणी असाल तुम्ही आयुषी काकू आई असाल बहीण असाल तुमच्या घरात कोणी फॉर्म भरला असेल ही माहिती लक्षपूर्वक ऐका कान उघडून ही माहिती आहे का कारण की आणि व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघू नका कारण काय झालं चार चाकी गाडी आहे बऱ्याचशा महिलांच्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे बऱ्याचशा घरांनी आज चारचाकी वाहन देखील आहेत बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांच्या पतीच्या नावे चारचाकी वाहन आहे बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांच्या आईच्या नावे चारचाकी वाहन आहेत बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरदार आहेत तर अशा महिला ज्या होत्या ज्यांनी घाई सुरुवातीला फॉर्म भरला की बाकी महिला भरत आहे म्हणून आपणही भरत आहोत त्यांनी फॉर्म भरला आणि सरकारने देखील त्यावेळेस वेळ कमी होता आचारसंहिता लागणार होती आणि त्यामुळे सरकारने देखील त्या ठिकाणी पैसे देऊन टाकले पण आता व्यवस्थितपणे जी स्क्रुटिनी आहे किंवा जी चेकअप आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे म्हणजेच आता आदित्य टटकरे मॅडम काय म्हणलं आहे की प्रत्येक योजनेचं जे आहे तर तो, तो लेखाजोखा असतो किंवा त्याची एक पडताळणी असते एक स्कृटिनी असते ती दरवर्षी होत असते मग ती कुठलीही योजना असू द्या संजय गांधी निराधार असू द्या नमो शेतकरी असू द्या पी एम किसान असू द्या किंवा कुठलीही योजना असू द्या ती सुरू झाली की प्रत्येक वर्षाच्या वर्षाला त्याची एक, वर्षा वर्षा एक पडताळणी होत असते त्याची स्कृटिनी होत असते त्याच्या बाबी निकषांची चौकशी होत असते तर सेम अशीच होणार आहे पण निकष बदलले नाहीत पण पूर्वीचे निकष आहे ते आहेतच आणि ते निकष तुम्हाला माहिती आहेत का कमेंट करा चार चाकी वाहन अडीच लाखाच्या वर उत्पन्न सरकारी नोकरी आयकरदाता दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला असणार तर ह्या चार पाच अटी जर तुमच्या घरात बसल्या तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो आठवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आणि या बहिणी होणार अपात्र अपात्र ठरणार या बहिणा आता कमेंट करा तुम्ही या कोणत्या याच्यामध्ये बसता आता सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी तीन योजनांचे पैसे सुरू झालेले आहेत एक योजनेचे आठशे तीस आता स्टेप बाय स्टेप आपण पाहूया आठशे तीस कोणत्या योजनेचे मिळतील एक हजार कोणत्या योजनेचे आणि दहा हजार कोणत्या योजनेचे मिळणार आता पहा आठशे तीस ही जी योजना होती ती महाराष्ट्राची योजना आहे एक हजारची ही केंद्राची योजना आहे आणि दहा हजार रुपयाची केंद्र सरकारची योजना आहे आठशे तीससाठी जी योजना होती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन गॅस सिलेंडरचे अडीच हजार रुपये तुम्हाला खात्यामध्ये मागच्या वर्षी मिळाले नसतील तर कमेंट करा आता ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं कारण याचा मेसेज बारा तासात येत असो आठशे तीस रुपये तुम्हाला लगेच मिळतील त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा तुम्हाला काय करायचं आहे तुमच्या घरामध्ये गॅस सिलेंडर जो आहे कोणत्या कंपनीचा आहे कमेंट करा तो गॅस सिलेंडर जो आहे तर तो पुरुषाच्या नावावर असेल तर तो महिलाच्या नावावर ट्रान्सफर करायचा आहे आता तुमच्या घरातले कोणत्या महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा तर अशी महिला की जे लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे आता त्यासाठी तुम्ही काय करा तुमचं गॅसचं जे पुस्तक आहे म्हणजे जे गॅस कुपन आहे ते घेऊन तुम्ही काय करा तुमचे जे गॅस डीलर आहे तिथे जा तिथे एक अर्ज भरून द्या त्यांना म्हणा आम्हाला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर पुरुषाच्या नाव महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे आणि त्यानंतर तो ट्रान्सफर करण्याचा एक चार पाच दिवस जाऊ लागतो तो ट्रान्सफर झाला की तुम्ही मोबाईलद्वारे एस एम एसद्वारे किंवा मिस कॉल देऊन तो गॅस बुक करा गॅस सिलेंडर घरी घेऊन या गॅस सिलेंडरचे पैसे द्या मग त्यानंतर डीलर काय करेल ते, ते तेल कंपन्यांना तुमचं नाव पाठवेल तेल कंपन्याकडून तुमचं नाव जाणार अन्न नागरी पुरवठा विभागाकडे आणि तिथून तुमचं नाव तुमच्या नावावर पैसे जमा होणार त्या गॅस सिलेंडरचे तर असं वर्षात तीनदा आठशे तीस आठशे तीस आठशे तीसशे पंचवीसशे रुपयापेक्षा जास्त पैसे जे काय जमा होत असतात आता ही झाली पहिली योजना दुसरी योजना आहे एक हजार रुपयाची एक हजार रुपयाची योजना पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना तर या योजनेचे सहा अधिक सहा असे बारा हजार रुपये वर्षाला तीन हप्त्यांच्या माध्यमातून येत असतात दर तीन महिन्याला दर चार महिन्याला माफ करा तर चार महिन्याला हे पैसे येतात म्हणजे एका महिन्याला एक हजार रुपये साधारणपणे हे येत असतात तर ह्याचाही हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळेल तुमच्या नावावर शेतजमीन असणं यासाठी गरजेचं आहे महिलेच्या नावे आणि यासाठी तुमचं बँक खात्याचं केवायसी असणं फार गरजेचं आहे त्यानंतरची तिसरी योजना आहे दहा हजार रुपये ती आहे आधार कार्ड आणि ज्या महिलांचं जनधन खातं आहे यांच्यासाठी केंद्र सरकारची योजना आहे खूप पूर्वी म्हणजे दहा वर्षापूर्वीच योजना सुरू झाली होती पण महिलांना माहिती नाही आहे तर या योजनेसाठी तुम्ही काय करायचं तुम्ही आता बँक खातं उघडलं असेल किंवा तुमचं जुनं बँक खातं असेल तर बे बँक पासबुक घेऊन तुम्ही काय करा पहिले क तुमच्या बँक जे आहे तुमचे बँक ब्रांच आहे किंवा बँकेचा आणि त्यांना विचारा आमचं खातं हे जनधन खातं आहे का ते जर नसेल तर ते जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या एक अर्ज देऊन टाका ते खात्यामध्ये ट्रान्सफर केलं का दहा हजार कसे मिळणार एकदा पहा तर हे खातं एकदा तुम्ही ट्रान्सफर केलं की तुम्हाला चार पाच लाभ सुरू होतात पहिला लाभ तुम्हाला सुरू होतो तो म्हणजे हो हो तुम्हाला दोन लाखाचा अपघाती विमा मिळतो म्हणजे तुमचा जर अपघाती मृत्यू झाल्यास तुमच्या वारसदाराला दोन लाख रुपये मिळतात दुसरी गोष्ट अटल पेन्शन योजनेअंतर्गत तुम्हाला रिट साठ वर्ष पूर्ण झालं पाच हजार रुपये प्रति महिना पेन्शन चालू होतं पण त्यासाठी तुम्हाला पैसेही भरावं लागतात त्यानंतर पुढचा लाभ तुम्हाला चेकबुक एटीएम कार्ड सर्व मिळतं आणि दहा हजार रुपयाचा ओल्ड ड्राफ्ट मिळतो ओल्ड ड्राफ्ट म्हणजे तुमच्या खात्यामध्ये जर पैसे नसतील तर दहा हजार रुपये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटंसं कर्ज त्या ठिकाणी दिलं जातं आणि ज्यासाठी व्याजदर अतिशय कमी असतो आणि अतिशय कमी व्याजदरात तुम्ही हे भरपूर काळ पैसे वापरू शकता आणि नंतर तुमचं काम झालं हे पैसे तुम्ही फेडू शकता तर अशा प्रकारे आहे तर साधारणपणे आता आठव्या जिल्ह्यात आठवा जो आहे हप्ता आहे याचीही घोषणा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे हा देखील लवकरात लवकर मिळणार आहे त्याला